रात्री सगळ्यांना. चला चाललाय बघा स्वयंपाक आता. हे बघा तेल झालेलं आहे गरम, आपला कांदा, हिरवी मिरची, लसण मस्त आपलं टाकून घेतलेलं आहे मी. चला मस्तपैकी हे बघा कांदा लागलेला आहे व्हायला. हा कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर आणि आपल्याला बनवायचा आहे गिया. गिया म्हणजे हे भोपळा, भोपळा कद्दू. हे बघा. तर आता चला हे मस्त घेतलाय कट करून मी. हं? तर आता बनवते गिया. आता काय करायचं आणि गिया सुद्धा काय माहिती तुम्हाला, माहिती का ह्याला दहा रुपये किलो कोण खात नाही, तीस रुपये किलो आहे. तीस रुपयाचा अर्धा. किती कितना आहे रे गिया? गिया कितना है? छह सौ ग्राम. हो का, सहाशे ग्राम तीस रुपयाचा. के भाव मिळल्या आ किलो? आ हो का, पन्नास रुपये किलो गिया. ऐकलं का? ते काय बसल्यात बाहेर, पंखा चाललाय, पंखा चालू केला आणि बसल्यात पोरं बाहेर. काय करायचं आता स्वयंपाक तर भाजीला तर टमाटर टाकलं बरं का मी, टमाटर टाकलं. आता हळदी, लाल तिखट, नमक टाकून घेते. आता हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतलेलं आहे मी. आता पन्नास रुपये किलो भोपळा. ग म्हणजे महाग किती झाली बघा तुम्ही, एवढी सब्जी महाग झाली, पन्नास रुपये किलो. काय करायचं? चला आता मस्त झालेले, आता मी टाकून घेते गिया. हे काय बनवायची ना आपल्याला भाजी, मी टाकून घेते पहिला. चला ह्या का मस्त आता आपण गिया टाकून घेतलेला आहे बरं का. हां मस्त भाजी छान लागते बरं का ही पण. उन्हाळ्यामध्ये ना भोपळ्याची भाजी एक एक नंबर लागते खायला. आणि का राईस पण बनवलेला होता दुपारी. हा दुपारी राईस बनवला होता. आता मी दोन चार रोट्या बनवणार आहे. राईस आहेच आणि आपली गियाची सब्जी. उन्हाळ्यात लय छान लागते बरं का भोपळा खायला. चला आता हो का मस्तपैकी पीठ मळायला लागलेली आहे मी. हा आणि आपली गियाची सब्जी लागलेली व्हायला मस्त. अजून काय पाणी टाकलेलं आहे म्हणलं, टाकलं नाही बरं का पाणी अजून. तर म्हणलं जरा पाणी सुकलं नाही ह्याचं मग टाकावं. तवर ह्या का असंच झाकून ठेवणार आहे मी. ह्या का पाणी आहे अजून, तर होऊ द्या ह्याला. आणि तुम्हाला माहिती आहे का, सीजन वाईज सीजन आहे ना, ही सब्जी खायला पाहिजे प्रत्येक सब्जी. हा आता हे ह्याचा सीजन आहे, एकतर तोरी, गिया, अजून तोरी म्हणजे टिंडे आणि कटल. कटल म्हणजे माहिती आहे का, ह्या दिवसात फणस, फणसाची जी कच्ची भाजी असते ना कच्ची, त्याला कटल म्हणतात बघा, कटल. तर ती कटलची भाजी पण ह्या दिवसात जास्त चालती, कटलची. अजून गिया भोपळा, तोरी, तोरी म्हणजे गोसावळे, टिंडे, टिंडे म्हणजे गोल असतात बघा, पेरूसारखे गोल असतात ते एक टिंडे. तर अशा अशा भाज्या खायला छान असतात, ते पण त्यांचा सीजन असतो एक, आणि त्या सीजनच्या भाज्या जरूर खायला पाहिजेत, आहे का नाही? हा कळलं असेल ना तुम्हाला मी काय म्हणते ते. तर चला आपण पीठ मळून घेऊ. आहे हा पाणी पण टाकते आता, झालेलंच आहे ह्याचं बरं का. मला वाटतंय आता मला वाटतंय पाणी टाकायला लागणार आहे, थोडंसं पाणी टाकते आणि मग रोट्या बनवते आता पीठ मळून. आहे चला आता ह्या का मस्तपैकी झालेलं आहे बरं का. हा पाणी सुकलंय भोपळ्याचं, आता मी टाकणार आहे त्याच्यात आपलं पाणी थोडंसं व्हायसाठी, शिजायसाठी. हा छान शिजल्यावर मस्त गाळ शिजलं का नाही छान लागतो. तर चला आता रोट्याचं पीठ पण घेतलेलं आहे हो का, आता रोट्या पण बनवते. चला आता चालल्यात बघा मस्तपैकी आपल्या रोट्या बनवायच्या. रोट्या काय नाही, फक्त आहे ना तीन तीन चारच बनवायच्यात रोट्या, काय जास्त बनवणार नाही मी, कारण रोहन आणि मीच आहे, त्यात भात पण बनवलेला आहे आणि दोन तीन रोट्या पण आहेत सकाळच्या. तर आता मी काय करणार आहे, फक्त गरमागरम रोटी रोहनसाठी दोन तीन बनवते. चला आपली भाजी पण झालेली आहे मस्तपैकी. हा तर आपली भाजी झालेली, आता रोट्या पण लागली मी बनवायला. आणि रोट्या तुम्हाला सांगितलं तसे दोन अडीच आहेत अजून बरं का, सकाळच्या बनवलेल्या, दुपारचा भात आहे. आणि आता मस्त गियाचं कालवण म्हणजे भोपळ्याचं कालवण बनवलेलं आहे, रोट्या बनवल्यात. आणि या तुम्ही सुद्धा जेवायला मस्त गरमागरम. हा दोन चार फक्त रोहनसाठी आता बनवून घेते बस, जास्त नाही.
कारण रोट्या ह्या गरमागरमच छान लागतात है ना, त्याच्यामुळं. आता रोज चाललंय, आता आंघोळ करतोय, कारण उन्हाळा गरमी एवढी इथं, एवढी गरमीमुळं आहे ना लय गरमी. ह्या का अशी छान फुगल्यात बघा रोट्या आणि मस्त शिट्ट्या पण गदा गत लागायला लागल्यात बघा. शिट्ट्या सुद्धा कशा एक नंबर लागायला लागल्यात. ह्या का रोट्या पण मस्त बनवल्यात मी चार, आता अजून दोन बनवते बघा. रोहनचं भागलं. चला या जेवायला बघा मस्तपैकी. हा घियाची सब्जी, हा मस्त घियाची सब्जी झालेली आहे. घालते आता मी रोहनला जेवायला. या तुम्ही सुद्धा छानपैकी. हे काय एक नंबर लागते हा भाजी, भाजी लय भारी लागते. देते ना जेवायला पोराला. असे हे भात आम्ही कोणच खात नाही बरं का. आज आहे ना मजबुरीमध्ये आणावं लागला. हा आणावं लागला मजबुरीमध्ये, नाही तर काही आणायचं हेच नव्हतं. ताज्या रोट्या देते आता रोहनला. चार चार बस रे, चार रोट्या. ह्या का या सगळ्यांनी जेवायला. बघा कसं वाटलं आजचं जेवण. रोहन बाहेर चालाय चाललंय बरं का त्याचं जेवायचं, तर मग म्हणलं चला. मग काय हे बघा आजचं जेवण आपलं हे बघा हे आहे. हा आता आली पटांगणात, तिथंच वाढलं बरं का जेवायला मी रोहनला. ले रे बघा उघडाच आहे बघा ते, देखा देऊ दिसतंय का नाही दिसत धरा धर बोलव जेवायला सगळ्यांना.
हाय, या जेवायला सगळेजण.
हा या जेवायला सगळेजण. चला आता मी पण घेते. चालले आता हे काय स्वयंपाक बनवलाय. हां तुम्ही काय काय केलं, कुणी काय काय केलं ते सांगा. मी तर केलेली हे बघा मस्त घियाची भाजी भोपळा. तर या जेवायला. आणि कसं वाटलं तुम्हाला आपलं आजचं जेवण? जेवणाचा आता स्वयंपाकाच केलेला आहे बरं का, जेवढा पण येईल तेवढा येईल व्हिडिओ छानपैकी. मला वाटतं मला रोहन मला बाहेर लय जागा. चला मला पण बाहेरच घेऊन चाललाय तो सुद्धा.
चला बाहेरच जाऊ आपण. आण बाबा, कारण आहे ना आतमध्ये लई गरम होतंय आणि बाहेर आहे ना हो का असा पंखा चाललेला आहे. हा अरे मैंने ले रखे, हाँ प्लेट प्लेट ले रखी है जो काटता होगा तो कटोरी नहीं चाहिए उसमें, वो प्लेट ले रखी मैंने एक, वो जिस पर ढक्या करा ना आपा वो ले रखी है, वाय ले ले. तर चला या जेवायला हो का मस्त गरमागरम. आणि बाहेर मस्त आहे का आपण तिथं बल्ब लावलेला आहे. हे आपला जिन्ना आहे. आता रात्रीचं तर काय दिसणार नाहीये आणि सकाळचं काय दाखवायसारखं नाहीच आहे आपला म्हणा. हम्म. सकाळचं काय आपलं दाखवाय कारण कामच नाही. आता बघू उद्या मिस्त्री येतोय का काय. मिस्त्री आला तर हाय. ह्या का रोहनचं चाललंय जेवण. पाणी आणाय गेलता तो, पाणी पण आणलेलं आहे. तर चला आता मी करते एक मिनी व्हिडिओ ह्याच्यावर. हा एक मिनी व्हिडिओ करते. हो का ह्याच्या ह्याच्यामुळे आवाज येत नसेल. ह्यो पंखा आहे फराटा, ह्यो पंखा फराटा नाव आहे बरं का ह्याचं. तर ह्याच्यामुळे आवाज येत नसेल तुम्हाला. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी या जेवायला. मी करते आता मिनी व्हिडिओ. बंद केला रोहनने, <laughs> रोहनने बंदच करून टाकला हो का. हे का बंद केलं. हा हवाई जहाज कसं असतं आपलं वरचं विमान, विमान बंग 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 चालू असतोय. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी आणि या जेवायला सगळ्यांनी.